विद्यार्थी मित्रांनो, बघा, GMC सोलापूरची या ठिकाणी एक्झाम कधी होणार आहे याबाबत इम्पॉर्टंट अपडेट तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ सर्वांनी बघा. या ठिकाणी बघा, तर GMC Sangli मिरजची कालच बघा एक्झाम डेट अनाऊन्स करण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर ही GMC Sangli मिरजची एक्झाम डेट आहे. जर तुम्ही या ठिकाणी कंपॅरिझन बघितले GMC Sangli Miraj आणि GMC सोलापूरमध्ये, तर फक्त या ठिकाणी 14 ते 15 दिवसांचा दोघांच्याही डेट्समध्ये फरक आहे. तर बघा, या ठिकाणी GMC Sangli मिरजची शेवटची तारीख होती या ठिकाणी 4 ऑक्टोंबर, 4 ऑक्टोंबर शेवटची तारीख, 4 नोव्हेंबर याची शेवटची तारीख होती GMC Sangli मिरजची. आणि या ठिकाणी GMC सोलापूरची शेवटची डेट होती या ठिकाणी 12 नोव्हेंबर, म्हणजे 8 दिवसाचा फरक होता. नंतर ते 8 दिवसांनी वाढून 20 नोव्हेंबर करण्यात आलेली होती. तर फक्त 8 दिवसाचा फरक दोघांच्याही एक्झाममध्ये राहणार आहे. त्यामुळे बघा, आता GMC Sangli मिरजची 31 डिसेंबरला एक्झाम आलेली आहे, तर GMC सोलापूरची एक्झाम या ठिकाणी एका वीकनंतर म्हणजे जानेवारीच्या पहिल्या वीकमध्ये या ठिकाणी 100% तुमची होणार आहे. त्यामुळे फारच दिवस कमी राहिलेले आहे. GMC Sangli मिरजसाठी फक्त तुमच्याकडे 12 दिवस राहिलेले आहे आणि GMC सोलापूरसाठी फक्त तुमच्याकडे 20 दिवस राहिलेले आहे. तर बघा, या 20 दिवसामध्ये जर तुम्हाला फिक्स सिलेक्शन घ्यायचे असेल GMC Solapur आणि GMC Sangli मिरजमध्ये, तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा PDF course आपण या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. बघा, GMC सोलापूरसाठी 400 रुपयेमध्ये जो आपण PDF course provide केलेला होता तो फक्त आता 200 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. सर्व काही इथूनच येणार आहे, याच्या बाहेर कोणताही टॉपिक तुमचा जाणार नाही, कोणताही क्वेश्चन तुमचा जाणार नाही. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी सर्व काही डिटेल सिलेबस बघून तयार केलेले हे PDF आहे, तुम्हाला फक्त 200 रुपयात मिळत आहे. बघा, हे वाचूनच या ठिकाणी खूप साऱ्या मुलांनी सिलेक्शन घेतलेले आहे. तुम्ही देखील तुमचं सिलेक्शन फिक्स करा आणि बघा, हे PDF course या ठिकाणी नक्कीच परचेस करून घ्या. बघा, खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे 9284307184 या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे की तुम्हाला PDF course हवा आहे म्हणून. उच्च न्यायालय भरतीसाठी देखील आपल्याकडे PDF available आहे. फक्त 200 रुपयामध्ये 1332 जागा आहे उच्च न्यायालयाच्या. तर GMC Sangli Miraj, GMC Solapur दोन्हीही एक्झामसाठी एकच PDF तुम्हाला कामात पडणार आहे. लवकरात लवकर परचेस करून घ्या. तर <clears throat> या ठिकाणी बघा, KDMCचा रिझल्ट देखील लवकरच लागणार आहे, त्याच्याबद्दल देखील तुम्हाला अपडेट्स मिळणार आहे. तर चला, सर्वांनी लवकरात लवकर घाई करा आणि हा PDF course घेऊन घ्या. नक्कीच तुम्हाला एक्झाममध्ये फायदा होणार आहे, याची 100% आपण तुम्हाला गॅरंटी देतो.